जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात लाल बावट्याचा आझाद मैदानात प्रचंड निषेध मोर्चा. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेसह महाविकास आघाडीच्या विविध नेत्यांचा जनसुरक्षा विधेयकाला विरोध. राज्य सरकार जनसुरक्षा विधेयक आणू पाहत असल्याने राज्यभरातील डावे पक्ष संघटनांकडून या कायद्याला कडाडून विरोध केला जात आहे. सोमवार दिनांक तीस जून पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी डाव्या पक्षांनी मुंबई आझाद मैदान येथे प्रचंड निषेध मोर्चा काढला. ह्या मोर्चाला समर्थन देण्यासाठी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा पक्षाने पालघर जिल्ह्यातील हजारो महिला पुरुषांसोबत चर्चगेटपासून आझाद मैदानापर्यंत रॅली काढून जोरदार घोषणा देत आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. ह्या मोर्चाचे नंतर सभेत रूपांतर करण्यात आले. पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड आदेश बनसोडे यांनी जनसुरक्षा विधेयक हा कसा अन्यायकारक आहे हे सभेत पटवून सांगितले. या मोर्चात राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटाच्या खासदार सुप्रिया सुळे, शेकापचे कॉम्रेड जयंत पाटील, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार कॉम्रेड विनोद निकोला, कष्टकरी संघटनेचे ब्रायन लोबो, मधुबाई धोडी यासह मोठ्या संख्येने लाल बावटे घेऊन कष्टकरी जनता ह्यात सहभागी झाली होती.